नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया दोन हजार पंचवीस या वर्षात निर्माण होणारा पताका योग याबद्दल. मित्रांनो, शंभर वर्षांनी मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी आकाशात निर्माण करत आहे पताका योग, ज्याचा बारा राशीवर कसा परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, हे ग्रह एका रेषेत येत असल्याने पताका योग तयार होणार आहे. हा योग सुमारे शंभर वर्षांनी तयार होईल, ज्यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तर जाणून घेऊया कोणत्या राशींसाठी पताका योग फायदेशीर ठरणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक काळानंतर आकाशात दिसतात. त्याचा परिणाम मानवी जीवनावर, देशावर आणि जगावर दिसून येतो. आजकाल आकाशात एक दुर्मिळ दृश्य पाहायला मिळत आहे. एकवीस जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत आकाशात सलग सहा ग्रह दिसतील, जे तुम्ही उघड्या डोळ्यांनी मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी पाहू आणि ओळखू शकाल. तर युरेनस आणि नेपच्यून दुर्बिणीद्वारे आकाशात पाहता येईल. हे ग्रह एका रेषेत येत असल्याने पताका योग तयार होणार आहे. हा योग सुमारे शंभर वर्षांनी तयार होईल, ज्यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. याशिवाय या लोकांना अचानक आर्थिक लाभ आणि प्रगतीही होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया पताका योगाचा बारा राशीवर कसा परिणाम होईल. या राशींसाठी पताका योग फायदेशीर ठरणार आहे. पताका योगाच्या निर्मितीमुळे मेष, वृषभ, मकर आणि कुंभ राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो. या लोकांना त्यांच्या कामात आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते. यावेळी तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी आदर आणि भरपूर संपत्तीही मिळेल. व्यावसायिकांना विशेष फायदे मिळतील आणि अनावश्यक खर्च कमी होईल. कार्यक्षेत्रात नवीन शक्यता उघडतील. नवीन नोकरीचे ऑफर किंवा परदेशी प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुमचे काम यावेळी पूर्ण होईल. तसेच यावेळी तुम्ही कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रवास करू शकता. तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा देखील विचार करू शकता. तर जाणून घेऊया पताका योग हा कोणत्या राशींसाठी हानिकारक आहे. पताका योगाच्या निर्मितीमुळे कर्क, वृश्चिक, मीन आणि मिथुन राशीच्या लोकांना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या काळात तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या येऊ शकतात. तसेच यावेळी तुमचे उत्पन्न मंद राहील. यावेळी तुम्ही अनावश्यक सहलींना जाऊ शकता. तसेच यावेळी तुम्ही कोणालाही उधार पैसे देणे टाळावे, अन्यथा पैसे वाया जाऊ शकतात. तसेच यावेळी कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी विचार केल्यास बरे होईल. तसेच या काळात नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तर सिंह, तूळ, धनु, मीन या राशींसाठी पताका योग मध्यम परिणाम देणार असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले आकाशात निर्माण होणाऱ्या ग्रहांच्या यु एका रेषेतल्या प्रभावामुळे पताका योग तयार होणार आहे. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.